एक मिनिट हा. आमचा हा आनंदी बाजार आपल्याला कसा वाटला? या ठिकाणी आपले पालक, या ठिकाणी ग्रामस्थ आपली प्रतिक्रिया देत आहेत. हां.
मी इकडे एक व्यापारी म्हणून आलेलो आहे. इकडे इकडचे सर्व स्टॉलची मी टेस्ट घेतलेली आहे. त्यात काही काही स्टॉल असे आहेत की आपल्याला जे आपल्या महिलांनी जे मुलांसाठी प्रोत्साहन करून जे जिन्नस बनवले आहेत ते सर्व एकदम सुरेख आहेत. कुठलं नाव ठेवण्यासाठी प्रश्न नाही आहे. ह्याच्या पाठी यांच्या पालकांची जे इंटिरियर बनवलं आहे, या लोकांनी जे श्रम घेतलेले आहेत त्या श्रमाला मी सॅल्यूट करतो. आणि हा नवीन उपक्रम आहे या इकडे पूर्णगड रत्नागिरी सिटीमध्ये की पोरांना काहीतरी व्यापाराची लाईन मिळावी, त्यांनी काहीतरी प्रगती करावी, पुढे आपल्या शाळेतील वर्ग मित्र किंवा महिला आहेत त्याने एक सक्षम होऊन एक व्यापारी म्हणून यावं. ॲक्च्युली आपण ते नोकरी धंदा सोडून हा बिझनेसच्या मार्गाला लागावं. हे आता ह्यांची सुरुवात आहे. हे बालवय असल्यामुळे हे आता सुरुवात चालू करत आहेत. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ग्रामस्थांनी आणि आपल्या रत्नागिरी सिटीमधल्या सर्वांनी यांना सहयोग करावं आणि ह्या उपक्रमाला मला शतशः आभारी आहोत आणि धन्यवाद.
खूप खूप छान छान. आपलं नाव कसं सर?
मी संदेश शिरवाडकर, पेठ किल्लावरती पूर्णगडमध्ये राहतो.
Okay
ह्या शाळेचा उपक्रम मला आवडला.
okay okay
असा उपक्रम मुंबईमध्ये कुठल्या शाळेने केलेला असा मला अनुभवत नाही आहे आणि हा खरोखर चांगला उपक्रम आहे आणि ह्याच्या पाठी तुमच्या पालकांचं खूप मोठं योगदान आहे.
okay okay.
एवढे सर्व ह्या स्टॉलवर एवढे सर्व पदार्थ या लोकांनी केले आहेत, रात्रपासून मेहनत करून ते केलेले आहेत आणि पोरांना एक व्यापाराची लाईन, एक धंद्याची लाईन ते पोरांना शिकवण्याचा प्रयत्न करत. त्याच्या पाठी त्यांचे शिक्षकांचा पण हातभार आहे. या सर्वांचा मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद. आपण आलात. शाळेच्या वतीनं आम्ही आपले आभार मानतो. ओके.